ह्या पूर्ण टोटल झाडावर 4000 रुपये.
4000.
4000 रुपये. ही 4000. शे बघा, इथे एवढ्या बक्कळ फटाकडे आहेत. तर तुमचं स्वागत आहे माझ्या अनेक नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आपला वेगळाच होणार आहे, कारण आज आम्ही चालले आमच्या मामाच्या गावाला. तर 10 वाजता रेल्वे, तिथनं आता इथनं बेळंकीत जायचं, बेळंकीतनं रेल्वे घ्यायचं आणि रेल्वेतनं डायरेक्ट जवळा. गाडीची किक फिरवलं, इथं आपली गाडी लावल्या, लॉक तेन केली. आताच इथे यांच्या घरापाशी त्यांनी आपली गाडी तेन लावल्या आणि हे आता आपलं बेळंकीचं स्टेशन आणि ह्या स्टेशनवर आपली ही रेल्वे येणार आहे. आता बघूया आपली रेल्वे कुठं आल्या. मिरज जंक्शनलाच अजून दाखवायला आली, अजून मिरजतच आहे. म्हणजे यायला अजून बेळंकीत 9:51ला, 9:28 झाले आत्ता, म्हणजे एक 10 वाजेपर्यंत येत्या. तर हे आता आपली तिकीट पण मिळाले, काका आलते आता आणि त्यांनी काढून दिल्या जाते सगळं तिकीट ते. आता रेल्वे एक 10-15 मिनिटात येत्या, रेल्वेत बसायचं आणि जायचं. तिथनं बरोबर आता एका तासाभरात आम्ही जवळात पोचतोय. तिथनं मग आता मामा ते नेतात, त्यांच्यासोबत घरला जायचं. असं एक बंगला बांधायचा, मोठा मोठा, पुढे गाडी, असला बंगला बांधायचा. चला आता जवळ स्टेशन आले, तर आता आपण उतरूया स्टेशनवर या. तर इथं आमच्या मामाचा मुलगा न्यायला आलाय आम्हाला आणि आता आम्ही चाललोय मामाच्या घरला. तर आताच आम्ही मामाच्या गावात पोचले इथं, म्हणजे मामाच्या घरी पोचले. आता इथनं पुढे तुम्हाला आमच्या मामाचं घर कसं आहे काय आहे ते तुम्हाला दाखवणार आहे मी. ह्या एवढं मोठं शेड सगळं गुरांसाठी ते, आणि आता इथली सगळी जनावरं तिकडे डोंगराला ते चरायला गेल्यात. बाकी इथं आहे घर जुनं. हो बघा, हो कुत्रं चावत नाही लय सोडा, एवढं काय विषय नाही. ही ट्रॅक्टर आहे जॉन डिअर. बाकीचे दोन ट्रॅक्टर कुठं आहेत? तर सगळ्यात मला मेन बघायचं होते ते म्हणजे हे मित्राचं बुलोर. मित्रा ब्लोअर ह्याला औषध मारायला वापरतात. हे कितीच आहे? डबल फॅन 5 लाख रुपयाचा ह्यो बुलरा डबल फॅन आहे, एकदम प्रेशरनं मारत असेल. डाळिंबीच्या बागेला तर मारायला औषधासाठी हे. बाकी चला तुम्हाला आता डाळिंबीची बाग दाखवतो. तर आता आम्ही चाललोय तळ्यापाशी, कारण तळं जे अगोदर होतं की नाही त्याचं पूर्ण मॉडिफाय करून नवीन तळे केल्यात, मोठ्याच्या मोठा आहे, ते तुम्हाला आता मी दाखवणार आहे. डोंगर चढ रहे इधर से. एवढं भारी तळा इथं आणि इथनं ती पूर्ण त्या कोपऱ्यापर्यंत तिथनं मामाचा बघा सगळं आमच्या इथं तिथपर्यंत असे सगळे दगड आहेत एकदम भारी.
आणि इथं असं पाणी एवढं भारी. इथं आहे आमच्या मामाची डाळिंबीची बाग. जाऊन मस्तपैकी दोन चार डाळिंब घेऊया आणि जाऊया आता आपण खायला. दोन्ही पण असं भगवाच आहे. आणि हे आहे डाळिंब. त्यातले हे पिकले का? पिकले का म्हणजे लाल झाले का?
नाही.
हे नाही, हे ती सगळे डाळिंबीची झाडं असे असतात. पिकले असं मोडायचं. मस्तपैकी आता आपण डाळिंब खाणार आहे. ह्यात आता हे हे कच्चा आहे हे.
कच्चा आहे. पिकलंय.
पिकले. असं इकडे डाळिंबाची बाग आहे पूर्ण त्या नारळाच्या झाडापर्यंत तिथपर्यंत आहे. बघा डाळिंब कसा जाता रेट?
150 रुपये किलो. चला.
150 रुपये किलो. दोन डाळिंब घातले की किलो होते. हे 150 रुपये, हे 300 रुपये, हे 350, 600 रुपये. ह्या पूर्ण टोटल झाडावर 4000 रुपये.
4000.
4000 रुपये. ही चार ही 4000, ही 8000.
झाडाला पैसे लागले ना.
झाडाला पैसे लागले तर आठ चार तरी 12,000, चार चौक 16, चार पाचशे 20.
गणेश आहे बघ, गणेश आहे.
ही गणेश आहे का? ही जरा ही ही गणेश आहे म्हणजे ही वेगळी जात असत्या. ही कसं खायला लागते?
तेच लागते याच्यापेक्षा.
ह्याच्यापेक्षा भार लागते.
देशी सारखे.
पिकली का यातलं?
हा, पिकलं.
हे
सगळं पिकले ते. 4 महिन्यात येतं हे, 7 महिन्यात येतं हे, 4 महिन्यात येतं.
हे ह्याला 4 महिने लागतात आणि ह्याला याला 7 महिने लागतात.
उलट झालं बघ.
नाही नाही नाही, ह्याला 7 महिने लागतात, त्याला 4 महिने लागतात. <laughs> तर चला आता आपण ही डाळिंब जाऊन खाऊया. बास दोन तीन.
हे जी साल असते ना, ही जी साल आहे, हे जी पातळ आहे, हे जी घट्ट आहे, हे जी पातळ आहे.
ह्याची पातळ हे गोड लागत असेल ना.
मग ही एक्सपोर्ट होऊ शकत नाही.
मस्तपैकी आता टाकीला हे पहिल्यांदा धुवून घेऊया. हे आहेत आमच्या मामाच्यातले सैनिक आहे आणि त्यांना सोडायला चालल्यात.
काय चालू आहे बघा आमचं काम. तुम्ही लय लेट आला बघा. ही खावा आमचं सीताफळ बिताफळ तुम्ही.
लेट सीताफळ हे हनुमान फळ आहे ना हो?
तुम्ही दिवस.
हनुमान फळ. तर आता आपण हे हनुमान फळ खायचं आहे. ही सीताफळ लागत असते पण हनुमान फळ एकदम भारी लागत असते. आणि आपण ह्याच्या वरलं वरलाच काढ्या एकदम आणि मग खाऊया याला. एकदम गोड आणि आतले बिया पण नसते त्याच्या. हे आपलं हनुमान फळ एकदम असं त्याच्या वरलं सगळं साले असले ते साले असतात ते काढले आणि एकदम खायला पण एकदम गोड आहे. असं एकदम जरा आंबट लागल्यागत आहे पण भारी आहे एकदम. असं वरनं सगळा गाभाच आहे आणि आतनं थोड्या थोड्या बिया आहेत. आणि खायला एकदम भारी आहे. आता मस्तपैकी सगळं जेवण तेन करूया. आता जेवण तेन झाले त्याच्यामुळे आता हे डाळिंब तेन आम्ही खायचं नियोजन कॅन्सल केलंय, नंतर खायचं त्याला. तर आता सगळे कपडे तेन बदलल्यात कारण आम्ही एका जागी रास करायला चालले ते पण ट्रॅक्टरवरनं. ही सगळी गया म्हशी तेन आल्यात सगळी. ही सगळे दिवसभर त्या डोंगराला तेन चरायला जातात आणि ही आता संध्याकाळी येतात. ही जॉन डिअर ट्रॅक्टर हीच घेऊन जायचे. तिथं मागं मळणी मशीन आहे. कुठं जर असं बाजरी तेन रास करायचे आहे तिथं जायचं ही ट्रॅक्टर घेऊन. आणि ही ट्रॅक्टर आता मी चालवणार आहे, त्यामुळं चला आता जाऊया. असं बसायचं, ऐसे क्लच दबा के ऐसा चालू करके घेर दबाएंगे.
हळू हळू जायला पाहिजे. ती सगळी बाजरी आता ही रास करायची आहे. तर ही रास करायची चालू झाल्या. इकडे आणि सगळेजण भरून द्यायल्यात आणि इथं आमच्या मामाची मुलगी म्हणजे तेजसची चालू आहे. सगळं ते बाजरी आहे ती आणून वाटायची त्याच्यात. झाले सगळं आता. हो हो, कोणीकडे कोणीकडं? त्या पोरांच्याकडे लाईट नाही आणि आम्ही ह्या ट्रॅक्टरनं लाईट दाखवायचं आणि त्यांनी कुठं तिकडे चालल्यात. रस्ता तर इकडे होता. तर चला, फायनली आम्ही शेवटी घरामध्ये पोचलोय. होय, ही कशाची लाईट आहे? निळी भरली, किड्यांसाठी लावलेली लाईट आहे ही निळी. तर आता तुम्हाला दाखवतो, थांबा. एकदम कसं किड फाटफीट फाटफीट उडतात. हे असं करंट लागून एकदम किड बारकी बारकी मार लागल्यात. ते असं गोट्यात बसवले, म्हणजे गोट्यात जनावरांना ती किड लई ताप देऊ नयेत म्हणून. तर आता जेवणामध्ये कुर्मा पुरे आहे, परत कांदा लिंबू हे आपलं चालूच आहे. बाकी सगळ्यात पहिला जेवण करून घेतो. तर आता सगळं जेवण ते झाले पूर्ण पोट भरून आणि आता याच्यानंतर आम्ही काय करणार माहिती आहे? फट्टाकड्या उडवणार आहे. आता त्या फट्टाकड्या किती आहेत तुम्हाला दाखवतो. शी बघा, इथे एवढ्या बक्कळ फट्टाकड्या आहेत. हे सगळं आता आम्ही रात्री उडवणार आहे. अभ्यास काय रोज करायचा आहे. जाऊया फट्टाकड्या जरा उडवून येऊया. तर आता आम्ही तळ्यावर चालले फट्टाकड्या उडवण्यासाठी. त्या सगळ्या पिशवीत फट्टाकड्या त्यांनी घेतले. ते कसं उडवायचं खरं त्या?
हे मलाच माहित नाही. दारू गच्च भरलेली आहे.
फुलं भरल्या.
इकडं अजून एक सुरसुर भाजी आहे इकडं. मोकळा पेटवू पहिल्यांदा.
हा, आणि तो पेटवून मग त्याला लावूया.
पळून जाऊया. काय होईल? लवकर पेटते, हा पेटलं. लाव त्याला वर, वर लाव वर. अरे पिशवी घेऊन पळ, पिशवी घेऊन पळ.
हे कसलं भारी आहे बघा हे. आमची दिवाळी आता चालू आहे. हे आपल्या लेवलचे हे आहे इथं आहे.
लाव, पळू का?
हा. ए, एवढं लय उडलं नाहीये, तेवढंच बारकं फट्टाकडे उडल्या उडली.
धर, लाव आता काडी.
ही डबल शॉट आहे काय? खाली आणि वर उडते. Double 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 double. आता आम्ही ही दोन डबल शॉट फटाकडे त्याला असं दोन्हीला जॉईंट करायला लागले. हे असं लावले म्हणजे ते जळत आल्यावर ना मग नंतर ते जळते. आता हे पण उडते, दुसरं पण.
अजून गरम आहे आईला. तर चला आता आमच्या सगळ्या फटाकड्या उडवून झाल्यात. बाकीचे जे राहिले की नाही त्या उद्या सकाळी ते जरा उडवायचं बॉम्ब ते. बाकी चला आता आजच्यावर ते एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जर नवीन असला तर सबस्क्राईब करा. बाकी भेटूया आपण पुढल्या एका असंच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.